नमस्कार मित्रांनो, चाळीसव्या वर्षी दुसऱ्यांदा आई होणार ही लोकप्रिय अभिनेत्री, नवराही आहे प्रसिद्ध कलाकार. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. विनोदी अभिनेत्री आणि कॉमेडियन भारती सिंग चांगलीच चर्चेत असते. भारतीला आपण विविध शोमध्ये लोकांना हसवताना बघितलंय. भारती आणि तिचा पती हर्ष लिंबाचिया या दोघांची जोडी अनेकांना आवडते. भारती आणि हर्ष या दोघांनी दोन हजार सतराला एकमेकांशी लग्न केलं होतं. पुढे दोन हजार बावीस मध्ये त्यांना एक मुलगा झाला. या मुलाचं नाव त्यांनी लक्ष्य ठेवलं असून ते त्याला प्रेमाने गोला म्हणून हाक मारतात. अशातच वयाच्या चाळीसव्या वर्षी भारती सिंग पुन्हा आई होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. भारती सिंग तिच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये तिच्या दैनंदिन आयुष्याबद्दलचे अपडेट्स लोकांपर्यंत शेअर करत असते. त्यावेळी भारतीच्या एका चाहत्याने तू पुन्हा आई होणार आहेस का असं विचारलं. त्यावेळी भारतीने उत्तर देत म्हणाली की सध्या मी गरोदर नाही, परंतु दोन हजार पंचवीस मध्ये मी एका मुलीला जन्म देऊ इच्छिते. गोला आता तीन वर्षाचा झाला आहे, हीच योग्य वेळ आहे. तुम्ही सर्वजण प्रार्थना करा की मी लवकरच मी एका मुलीची किंवा मुलाची आई होईल. अशा प्रकारे भारतीने खुलासा केला. भारती सिंग सध्या लाफ्टर शेफ सीझन दोनचं होस्ट करत आहे, तर तिचा पती हर्ष सध्या सुपरस्टार सिंगर कार्यक्रमाचं होस्टिंग करताना दिसतोय. तर मित्रांनो, तुम्हाला भारती सिंग हिची कॉमेडी आवडते का आणि आपण भारती आणि हर्षच्या जोडीला पसंती देतात का हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.